श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय प्रेमळ भक्तांनो, बाळूमामा तुम्हाला सांगत आहेत, माझ्या बाळा, जे माझ्यावर विश्वास ठेवत नाही त्यांनी या विशेष संदेशाकडे दुर्लक्ष करणे ठीक आहे. मला फक्त त्यांच्याशी बोलायचं आहे ज्यांचा माझ्यावर दृढ विश्वास आहे. म्हणून कृपया हे जाणून घ्या की जो कोणी हा व्हिडिओ पाहिल त्याला अनपेक्षित आशीर्वाद आणि अमर्याद संपत्ती पूर्णपणे देव देईल. दोन हजार चोवीसच्या शेवटपर्यंत त्याच्यावर पूर्णपणे देवांचा आशीर्वादाची वर्षाव होईल. हे सर्व परमदेवाच्या अपार कृपेने तुम्हाला प्राप्त होईल. या महिन्यात अनपेक्षित स्रोतांकडून तुमच्या बँक खात्यात अतिरिक्त लाख रुपये जमा होतील, ज्यामुळे तुमच्या सर्व आर्थिक चिंता दूर होतील. बाळूमामांनी तुमची मौन प्रार्थना पूर्णपणे ऐकली आहे आणि आता ते तुम्हाला अनपेक्षित आर्थिक आशीर्वाद देण्याची योजना करीत आहेत. जर तुमचा बाळूमामांवरती विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश लाईक करा आणि आपलं भक्तिमय यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही जीवन बदलणारा चमत्कार अनुभवण्यासाठी रांगेत आहात, ज्यामुळे तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबासाठी अमर्याद आरोग्य, संपत्ती आणि समृद्धी पूर्णपणे मिळेल. माझ्या प्रेमळ भक्ता, तुम्ही तुमच्या लढ्यात कितीही एकटे नसाल. जेव्हा तुम्हाला कमजोर वाटत असेल तेव्हा बेशक माझ्याकडे या. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, मी तुम्हाला हरवणार नाही. देव म्हणत आहेत, बेशक अडचणीच्या वेळी माझ्याकडे या, मी तुम्हाला मार्ग दाखवीन. आयुष्यात चढ उतार तुमच्या निश्चित स्वरूपात असू शकतात, पण माझ्यावर असलेल्या विश्वासाने तुम्ही कोणत्याही वादळाला तोंड देऊ शकता. मी तुम्हाला उद्देश आणि प्रेम दिली आहे, म्हणून त्याकडे पूर्णपणे विश्वास ठेवा. मी निर्माण तुमचे जीवन चांगले केले आहे. तुमच्यातच तुमच्याकडे अद्वितीय प्रतिभा आणि भेटवस्तू आहेत. त्या उद्देशावर विश्वास ठेवा आणि त्या भेटवस्तूंवर विश्वास ठेवा आणि मला तुमच्यासाठी उज्ज्वल भविष्यासाठी आशा आणि योजना आहेत हे जाणून घ्या. प्रत्येक आव्हानातील धडे प्रत्येक दुःखात वाटत असतात.
मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही अगदी पूर्णपणे तुमच्या यशाच्या जवळ आला आहात. देव म्हणतात, गडद क्षणांमध्ये देखील प्रकाश असतो. कधी कधी जीवनातील संघर्षांचा अर्थ असतो तुम्हाला आकार देण्यासाठी आणि येणाऱ्या मोठ्या गोष्टींसाठी तुम्हाला तयार करण्यासाठी. त्यांना मिठीत घ्या, त्यांच्याकडून शिका आणि नेहमी लक्षात ठेवा, मी या सर्वांमध्ये तुमच्यासोबतच आहे. तुम्ही जन्मल्या दिवसापासून माझ्यासाठी तुम्ही मौल्यवान आहात. तुम्ही जे काही पाऊल उचलले आहे, त्या दिवसांपर्यंत तुम्ही जो काही निर्णय घेतला आहे, मी माझे तुमच्यावरील प्रेम कमी करण्यासाठी काहीही करू शकत नाही. तुम्ही माझे प्रेमळ भक्त आहात आणि ते बंध चिरंतन आहे. मला माहीत आहे की असे काही वेळ येतात जेव्हा तू तुझ्या योग्यतेवर प्रश्नचिन्ह लावू शकतोस किंवा जगाने तुझ्याकडे पाठ फिरवली आहे असे वाटू शकते, पण माझ्या नजरेत ते नेहमी लक्षात ठेव, तू अमूल्य आहेस. माझ्या हृदयात तुझे एक विशेष स्थान आहे आणि या विशाल विश्वात तुझी एक अद्वितीय भूमिका आहे. म्हणून जेव्हा जेव्हा तुला हरवले किंवा पराभूत झाल्यासारखे वाटत असते, तेव्हा तू पूर्णपणे माझ्यावरती विश्वास ठेव. प्रेमळ भक्ता, विश्वास ठेव, मी तुझाच आहे. मी नेहमी तुझ्या सोबत आहे. फक्त तुला माझ्यावरती विश्वास ठेवण्याची गरज आहे. मी तुझा बाळू मामा तुझ्या अडचणीच्या वेळी तुला न सांगता धावून येईल. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. देव म्हणतात, माझ्या सामर्थ्याला मर्यादा नाही. जग गोंधळात टाकणारे असेल, पण माझ्याबरोबर तुम्हाला स्पष्टता पूर्णपणे मिळेल. विश्वासाने अशक्य सुद्धा मी शक्य करून दाखवतो. आशेने प्रत्येक आव्हान संधी बनत असते आणि प्रेमाने प्रत्येक गरज बरी होऊ शकते. तुमचा विश्वास ठेवा प्रिय भक्तांनो. कटन कठीण प्रसंगी तुम्हाला स्थिर ठेवणारा आधार असू दे. अंधाऱ्या रात्री तुम्हाला मार्गदर्शन करणारा प्रकाश असू दे आणि प्रेम ही शक्ती बनू बनू द्या जी तुम्हाला महानता प्राप्त करण्यास प्रवृत्त करेल.
निराशेच्या क्षणी लक्षात ठेवा, मी फक्त प्रार्थना दूर नाही करत, तर मी तुमच्या प्रार्थना ऐकत असतो आणि त्या प्रार्थना सत्यास तेव्हाच उतरवत असतो जेव्हा तुम्हाला पूर्णपणे ती द्यायची असते. त्याची वेळ जेव्हा येते तेव्हा मी निश्चित स्वरूपात तुम्हाला देत असतो. प्रेमळ भक्तांनो, विजय हा तुमचाच आहे, फक्त अजून काही दिवस काढा. देव म्हणतात, प्रत्येक आव्हान, प्रत्येक अडथळे ही तुमच्यासाठी पूर्णपणे कमी असो वा जास्त असो, पूर्णपणे तुमच्यासाठी वाढवण्याची, विकसित होण्याची आणि माझ्याजवळ येण्याची संधी आहे. म्हणून माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुम्ही कुठेही असाल तरीही हे नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही कोणत्याही परिस्थितीतून जात असला तरीही मी येथेच आहे. माझे तुमच्यावर पूर्णपणे प्रेम आहे, बिनशर्त आणि चिरंतन. माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा आणि हे जाणून घ्या की म मी फक्त एका सेकंदात तुमचे जीवन बदलू शकतो. तुमच्यावर प्रेम आणि पूर्णपणे शक्तीचा माझा आशीर्वाद आहे. आनंदाच्या क्षणाशी निगडीत कथांचा सुंदर संग्रह आहे. दुःखाच्या आव्हानाने आणि विजय आणि त्रुटी बदलतात, जशी तुमच्या आयुष्याची कहा कहाणीही बदलते. आज तुम्ही वादळांचा सामना करीत असाल, तुम्ही ते पूर्णपणे सामना करीत असाल, पण तुम्हाला मी वचन देतो की पुढे आकाश निर्भ्रन्न निभ्रन्न होईल. चमत्कार, यश आणि अफाट प्रेरणा यांची कहाणी. आज तुम्ही ज्या आव्हानांना तोंड देत आहेत ते तात्पुरते आहे. ते तुमच्या जीवनातील भव्य कथेचे संक्षिप्त प्रकरण आहे. तुम्ही कोणत्या संघर्षातून जात आहात, तुम्ही कोणत्या वेदना सहन करीत आहात आणि तुमचे अश्रू गाळतात हे मी पाहतो. पण प्रत्येक रात्रीनंतर लक्षात ठेवा, एक सकाळ येतच असते. प्रत्येक वादळानंतर शांतता येते आणि त्यामुळे तुमचे जीवनही परीक्षांमधून विजयात बदलते. तुमचा प्रत्येक धक्का तुम्हाला उलगडणारा असलेल्या चमत्कारांसाठी तयार करीत असतो. हे केवळ सामान्य चमत्कार नसून जीवन बदलणारे चमत्कार आहे, जे पुन्हा आकार घेतील. तुमचे नशीब तुम्हाला चकित करेल असा प्रकार तुम्हाला याची जाणीव करून देईल. आव्हानाचा एक उद्देश असतो, जो येतो आशीर्वादांसाठी.
पूर्णपणे तुमचे जीवन निवडत असतो. प्रेमळ भक्तांनो, लक्षात ठेवा, मी तुम्हाला फसवणारा देव नाही. मी तुम्हाला कधीही एकटा सोडणारा देव नाही. माझ्यावरती पूर्णपणे निस्वार्थ प्रेमाने माझी भक्ती करा, माझ्यावरती प्रेम करा आणि मी जेव्हा तुमच्यावर प्रेम करील तेव्हा प्रत्येक क्षण तुमचाच असणार आहे. हा विश्वास, ही खात्री तुम्हाला असू द्या. प्रेमळ भक्तांनो, तुमचा प्रवास कदाचित कठीण असेल, पण त्याने तुम्हाला लवचिक बनवले आहे. त्याने तुम्हाला संयम, चिकाटी आणि विश्वास करायला शिकवला आहे. आणि आता तुम्ही नवीन अध्यायाच्या उंबरठ्यावर उभे असताना तुम्हाला दिसेल की प्रत्येक धडा का महत्त्वाचा होता, का या भव्य योजनेत प्रत्येक आव्हान ही त्या यशाची गुरुकिल्ली होती आणि एक पायरी होती जी तुमची वाट पाहत होती. लवकरच तुम्हाला पूर्णपणे ती दरवाजे उघडताना दिसतील जिथे तुम्ही एकदा भिं भिंती पाहिल्या होत्या. संधी स्वतःला सर्वात अनपेक्षित मार्गाने सादर करतील. लवकरच तुम्हाला दरवाजे उघडताना दिसतील जिथे तुम्ही एकदा पूर्णपणे संधी स्वतः सादर करतील. जेव्हा हे चमत्कार सर्वात अनपेक्षित मार्गाने दिसू लागतील तेव्हा ते केवळ तुमच्या कठोर परिश्रमाचा आणि दृढ निश्वासाचा पुरावाच नाही, तर तुमच्यासाठी माझ्याकडे असलेल्या दैवी योजनेचे प्रतिबिंब देखील असेल. तुमची यशोगाथा असेल अनेकांसाठी आशेचा आणि प्रेरणांचा किरण. लोक तुमचा प्रवास पाहतील आणि त्यांच्या स्वप्नांचा पाठपुरावा करण्यासाठी विश्वास आणि चिकाटीच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवण्यास प्रेरित होतील. प्रेमळ भक्ता, लक्षात ठेव, यश म्हणजे केवळ तुझे ध्येय साध्य करणे नव्हे, तर हा प्रवास शिकलेल्या धड्यांचा आहे आणि वाटेत तू जी व्यक्ती होशील ती तिच्याबद्दलही आहे. आणि माझ्या प्रेमळ भक्ता, तुझा प्रवास हा मानवी आत्म्याच्या सामर्थ्याचा पुरावा आहे. ही संकटांवरून वर येण्याची आणि संकटांना न जुमानता विश्वास ठेवण्याची कथा आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुम्हाला अनेक आव्हानांना सामोरे जावे लागेल, पण कल कालांतराने तुम्हाला हे समजले ते तुम्हाला घडवण्यात, तुमच्या चारित्र्याचा सन्मान करण्यासाठी आणि तुमच्या मार्गावर आलेल्या यशासाठी तुम्हाला तयार करण्यासाठी आवश्यक होते.
प्रेमळ मामांच्या भक्तांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक संघर्ष हा एक धडा होता, प्रत्येक अश्रू आत्म्याचे शुद्धीकरण होते आणि प्रत्येक धक्का हे एक उत्तम पुनर पुनरागमन होते. एक सेटअप होता. जगाला लवकरच तुमच्या आयुष्यात होणारे चमत्कार प्रत्यक्ष दिसतील. तुमची कहाणी अनेकांच्या मनात गुंजेल. ती त्यांना आशा आणि दृढ विश्वासाच्या शक्तीची आठवण करून देईल. चमत्कार घडतील, स्वप्ने सत्यात उतरतील आणि विश्वास ठेवून काहीतरी साध्य करता येईल. तुम्ही फक्त आता माझ्यावरती विश्वास ठेवा. पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या कर्तृत्वाचा गौरव करत असताना नम्र राहण्याचे तुम्ही लक्षात ठेवा. प्रवास लक्षात ठेवा, तुमच्या पाठीशी उभे राहिलेल्या लोकांची आठवण ठेवा आणि कृपा लक्षात ठेवा, ज्याने तुम्हाला मार्गदर्शन वाईट वेळेत केले, इतरांना प्रेरणा देण्यासाठी तुमच्या यशाचा वापर केला आणि प्रेम आणि सकारात्मकता प्रेरणा देण्यासाठी आणि प्रसारित करण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून वापरला. प्रत्येक क्षण साजरा करा, ते तुम्हाला आलेल्या संकटांचे बक्षीस आहे. तुमची कथा केवळ आपलेच नाही तर जगाशी शेअर करा, यशाचा पुरावा म्हणून. पण तुम्हाला पूर्णपणे आता यश मिळणार आहे. प्रेमळ भक्तांनो, देवांवरती विश्वास ठेवा. देव प्रत्यक्ष तुमच्या पाठीशी उभा आहे. म्हणून ठेवायचा असेल तर विश्वास देवांवर ठेवा, कारण इतर कोणीही अडचणीच्या वेळी तुमच्या मदतीला येणार नाही. म्हणून पूर्णपणे विश्वास ठेवायचाच असेल तर देवांवर ठेवा. बाळू मामा म्हणतात, माझा खरा भक्त तोच जो पूर्णपणे माझ्यावरती विश्वास ठेवतो आणि पूर्णपणे विश्वास ठेवून पुढे जात असतो. देव म्हणतात, लोकांना ते देखील कळवण्याचा संदेश म्हणून आव्हानांवर मात करा की ते देखील त्यांची स्वप्ने साध्य करू शकतील आणि चमत्कार अगदी जवळच आहे जवळच आहेत. या नवीन अध्यायात मी तुमच्या बरोबर असेन, कारण मी तुम्हाला आशीर्वाद देत नेहमीच असेन. मी तुम्हाला मार्गदर्शन करत आव आलो आहे, पण मी प्रेमाचा वर्षाव करत आहे, चमत्कारांना आलिंगन देत आहे, क्षणांची कदर करतो आणि प्रेरणा देत राहा. प्रेमळ भक्ता, लवकरच तू एक वेगळी गोष्ट सांगणार आहेस. ही कथा केवळ यशाची नाही तर चमत्कार, आशा आणि अनंत प्रेरणांची आहे.
बाळू मामा तुला सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, आयुष्य एक प्रवास जो भरून गेला आहे. आव्हाने, आनंद, चाचण्या आणि उत्सव यांच्या अद्वितीय मिश्रणासह प्रत्येक व्यक्तीची स्वतःची कथा, स्वतःच्या लढाया, स्वतःचे संशयाचे क्षण आणि स्वतःचे विजय आहेत. तथापि तुमचा प्रवास अनेक सामर्थ्यांचा पुरावा म्हणून उभा राहील. मानवी आत्मा आणि ते चिकटीचे सामर्थ्य दर्शवेल. तुम्हाला साध्य सध्या अडथळ्यांचा सामर्थ्य दर्शवेल. माझ्या प्रेमळ भक्ता, सध्या अडथळ्यांचा सामना तुला करावाच लागेल. भूतकाळाचे ओझे वाटत असेल किंवा भविष्यातील अनिश्चिततेबद्दल काळजी वाटत असेल, परंतु नेहमी लक्षात ठेव की प्रत्येक काळोख्या रात्रीनंतर एक उज्ज्वल दिवस येतोच. तुमचा वर्तमान संघर्ष फक्त तुम्हाला समोरच्या विजयासाठी तयार करत आहे. जर तुमचा मामांच्या शक्तीवरती अतूट विश्वास असेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून मामांचा संदेश प्रत्येक मामांच्या भक्तापर्यंत पोहोचवा. मामांचे हे मौल्यवान वाक्य तुम्हाला ऐकायला मिळत आहेत म्हणून तुम्ही पर्वतांवर चढलात आणि उजार वाटणाऱ्या दऱ्या पार केल्या. परंतु प्रत्येक पाळा पावलावर, प्रत्येक आव्हानासह तुम्ही अधिक मजबूत, शहाणे आणि अधिक लवचिक झालात. जसे जसे जीवस दिवस जातील तसे तसे तुम्हाला वादळ लक्षात येऊ लागतील. एकेकाळी कठीण वाटणारी आव्हाने आटोपशीर वाटू लागतील. एकेकाळी असह्य वाटणारी वेदना कमी होऊ लागेल आणि एकेकाळी आवाक्याबाहेरची वाटणारी स्वप्ने तुमच्या आवाक्यात असतील. तुमचा प्रवास चढ उतारांनी भरलेला आहे. अनेकांसाठी लोक तुमच्या जीवनाकडे पाहतील आणि तुम्ही ज्या संकटांवर मात केलीत ते पाहतील आणि त्यांना हे जाणवेल की तेही त्यांच्यापेक्षा वर येऊ शकतात. आव्हाने ते पाहतील की अडथळे हा शेवट नसून नवीन अध्यायाची सुरुवात आहे, जी पूर्णपणे व्यक्तीला आशा आणते आणि ती शक्यतांनी भरलेली आहे. तुम्ही सोसलेली प्रत्येक जखम, तुम्ही सोडलेले प्रत्येक अश्रू आणि तुम्ही आ तुम्हाला आलेल्या प्रत्येक अडथळा हा तुमच्या भाग भागाचा भाग आहे. एक कथा जी आत्म्या आत्म्यांना पुढे जात राहण्यासाठी, कधीही हार न मानण्याची आणि नेहमी स्वतःवर विश्वास ठेवण्याची प्रेरणा देते. प्रेमळ भक्तांनो, आत्मा आत्मा म्हणजे तुम्ही आहात. तुमच्या अंगामध्ये एक आत्मा आहे आणि तुमच्या त्या आत्मेला प्रेरणेची गरज असते आणि तुमची प्रेरणा ही तुमचा देव आहे, म्हणजे तुमचे बाळूमामा. प्रत्यक्ष विश्वास ठेवा, देव तुम्हाला आशीर्वाद देतील, विजय तुमचाच होणार आहे. त्यामुळे आत्तापासूनच आनंदी राहा आणि भरघोस मेहनतीने काम करीत राहा. प्रत्येक क्षेत्रात आनंद तुम्हाला होणार आहे.
तुमच्या भविष्यासाठी देवाने भरपूर काही तुमच्या भविष्यासाठी देवाने नियोजन केले आहे. म्हणून वर्तमान काळ कसाही असो, मात्र येणारा भविष्यकाळ तुमचाच असणार आहे हा विश्वास तुम्हाला देवांवरती ठेवायचा आहे. जर तुम्ही देवांवरती विश्वास ठेवणार नाही तर निश्चितपणे देव देखील तुम्हाला साथ देणार नाही. लक्षात असू द्या, जीवनात अडथळे येत राहतील, त्यांचा सामना करायला शिका. जीवनात दुःख येत राहतील, त्यांना पूर्णपणे हाताळायला शिका. तुम्ही जर प्रत्यक्ष माझे नशीब खराब आहे, माझे जीवनच खराब आहे असे म्हणत स्वतःला आणि स्वतःच्या नशिबाला दोष देत राहिलात तर निश्चित स्वरूपात देवांच्या मनामधून मात्र तुम्ही निघून जाल. म्हणून आता तेच तेच विचार करणं सोडा आणि जे तुम्हाला योग्य वाटत आहे ते करा. देव म्हणतात, तुम्हाला जर योग्य वाटत नसेल तर ती गोष्ट ती करू नका. जर तुम्हाला जी गोष्ट योग्य वाटत आहे ती जर तुम्ही कराल तर त्यात यश तुमचेच आहे. लक्षात ठेवा, हे जग तुम्हाला पूर्णपणे तुम्हाला ओळखत नसते, तर तुमच्या कामाला तुमच्या कामावरून हे जग तुम्हाला ओळखत असते. म्हणून असे क्षेत्र निवडा जिथे तुमचे नाव होईल आणि तुम्हाला जीवन जगण्या कर्या जगण्याकरिता इतका तर पैसा येतच राहील. पण लक्षात ठेवा, तुम्ही यश मिळालं म्हणून माणुसकी सोडू नका, कारण तुम्ही जर माणुसकी सोडाल तर मी उभा आहे. तुम्हाला कशा प्रकारे पूर्णपणे खाली ढकलायचे मला माहीत आहे. म्हणून लक्षात ठेवा, यश मिळाले म्हणून स्वतःला शहाणे समजू नका, कारण एखाद्याला यश मिळत नसेल तर त्याची मी परीक्षा घेत आहे. म्हणून शांत राहा, तुम्हाला यश मी दिले आहे, मग ते आनंदाने साजरा करा, मात्र एखाद्याला गर्व करून दुखवू नका. लक्षात ठेवा, मी हे कळवण्यासाठी आज हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे, कारण जेव्हा एखाद्या व्यक्तीला यश मिळते तेव्हा तो आनंदाने यश साजरा करतोच, मात्र तो यश साजरा करत असताना इतर व्यक्तींना पूर्णपणे येडा समजतो. अशा व्यक्तींना मी पूर्णपणे किंमत देत नसतो. म्हणून लक्षात ठेवा, तुम्हाला मी यश दिले आहे तर सुखाने ते यश साजरा करा.
प्रेमळ भक्तांनो, देव म्हणतात, प्रतिकूल परिस्थितीही माणूस ओढू शक पूर्णपणे प्रतिकूल परिस्थितीतही माणूस पूर्णपणे झेप घेऊ शकतो, चमकू शकतो आणि त्यावर मात करू शकतो. तुमचा प्रवास एक आठवण करून देणारा असेल की जिद्द, विश्वास आणि कधीही न मरण्याची वृत्ती असेल तर कोणत्याही आव्हानावर मात करता येते. पण ते फक्त गंतव्य स्थानापुरते नाही. प्रवासाबद्दल हे तुम्ही शिक शिकलेल्या धड्यांबद्दल आहे. हे तुम्ही बनवलेल्या चारित्र्याबद्दल आणि तुम्ही बनलेल्या व्यक्तीबद्दल आहे. प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक आव्हानातून तुम्हाला आकार दिला गेला आहे. तुम्हाला मी सांगत आहे, परिकृत तुम्ही व्यक्ती आहात आणि व्यक्ती जो उदयास येतो तो एक सामर्थ्य, धैर्य आणि प्रचंड लवचिकता असलेली व्यक्ती आहे. तुम्ही तुमच्या मार्गावर पुढे जात असताना जे संघर्ष करीत आहात त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचे लक्षात ठेवा. तुमची कथा, तुमची अंतर्दृष्टी आणि तुमचे ज्ञान प्रत्येकाला सांगा. त्यांना कळू द्या की ते एकटे नाहीत. लढा आणि चिकाटीने आणि विश्वासाने ते सुद्धा मात करू शकतात. अनेकांना तुमच्या शब्दात बळ मिळो, सत सत्वांना तुमच्या अनुभवात आणि तुमच्या संकल्पात बळ मिळो. जर तुम्ही करू शकत असाल तर तेही करू शकता. तुमची कथा त्यांच्या काळोख्या क्षणी प्रकार प्रकाशाचा किरण असेल. जेव्हा सर्व काही हरवलेले दिसते तेव्हा एक आशेचा किरण तुम्हाला आश्चर्य वाटवेल की तुम्हाला इतके सहन करावे लागेल, पण एक दिवस तुम्ही मागे वळून पाहाल, लक्षात येईल की तुमचे आव्हानांचा एक उद्देश असतो. प्रत्येक परीक्षा तुम्हाला मोठ्या गोष्टींसाठी तयार करत होती आणि प्रत्येक अपयश तुम्हाला नेत्रदीपक पुनर् पुनरागमनासाठी तयार करत हो होते. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझा विजय हा केवळ व्यक्तित्व विजय नसून इतरांसाठी प्रेरणाही ठरेल. तुम्ही स्रोत आणि प्रवास कितीही खडतर असला तरी जिद्द आणि विश्वास असणारा माणूस पूर्णपणे यशस्वी होऊ शकतो. याचा जिवंत पुरावा तुम्ही व्हाल. बाळू मामांवरती पूर्णपणे विश्वास ठेवा आणि मामांचे आशीर्वाद घेण्यासाठी देखील शीर्षस्थानी तुम्ही येऊ शकता. त्यासाठी तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. लक्षात ठेवा, देव प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहे. जर तुम्हाला देवांच्या अगम्य शक्तीवरती विश्वास असेल तर आत्ताच तुम्ही हा संदेश शेअर करा. प्रेमळ भक्तांनो, जो ठेवतो देवांवर विश्वास, जो पकडतो मामांचा हात, त्याला केव्हाच कोणाचा पाय पकडण्याची वेळ देव येऊ देत नाहीत. देव म्हणतात, यश प्राप्त करण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी तुमची इच्छा ही अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा जास्त प्रबळ असली पाहिजे. निश्चित स्वरूपात यश तुमचेच आहे, फक्त तुम्हाला स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे. देव म्हणतात, अशक्य आणि शक्य यांच्यातील अंतर आपल्या दृष्ट निश्चयावर अवलंबून असते. जर तुमची पूर्णपणे दृष्ट निश्चय नीट असेल तर तुम्हाला सर्व गोष्टी शक्य दिसतील. प्रेमळ भक्ता, तुला भीती कशाची आहे? मी तर तुझ्या सोबत आहे. तुला चिंता कशाची आहे? प्रत्येक क्षणी मी तुला साथ देत आहे. मग चिंता करतो कशाची? उद्याचे भेऊ, उद्याचे भविष्य, वर्तमान काळात त्याचा विचार करून पूर्णपणे काळजी करतो कशाची? लक्षात ठेव, हिंमत एवढी मोठी ठेव की तिच्यासमोर नशिबाला पण झुकावं लागेल. इतकी तुझी हिंमत असली पाहिजे. मला माहीत आहे तुझी ती हिंमत तुझ्यात असणारच, कारण मी तुझ्या पाठीशी आहे प्रेमळ भक्ता. मला माहीत आहे तू बारक्या बारक्या गोष्टीवर भेणारा व्यक्ती आहेस आणि पूर्णपणे चिंता करणारा व्यक्ती आहेस. त्यामुळे मी तुला सांभाळून घेतो. फक्त आता तुला एक करायचे आहे, ते म्हणजे तुला माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे आणि पुढे जायचे आहे. प्रेमळ भक्ता, विश्वास ठेव, मी त्यांचीच मदत करतो जे स्वतःची मदत करतात आणि प्रत्येक अडचणीत असणाऱ्या व्यक्तीची मदत करतात. मी त्यांचीच मदत करतो. म्हणून आता तुला चिंता करण्याची कसलीही गरज नाही. पुढे जात राहा, मी तुझ्या सोबत आहे. प्रत्येक क्षणी मी तुझ्या हाकेला धावून येईल. त्यामुळे तुला हा माझे संदेश ऐकण्याची गरज आहे. प्रत्येक क्षणी संदेश ऐकत चल आणि माझं नाव घेत चल. एकदा म्हण, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.